मार्च एप्रिल महिन्याला, मार्च एप्रिल महिन्याला
महिन्याला
हंडा घेऊन बाई ग लागली वनवन फिरायला.
हंडा घेऊन बाई ग.
पुणे जिल्ह्यातील पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढतीये. मर्यादित पाणीसाठ्याची धरणं शहरासाठी उपलब्ध आहेत आणि याचा भविष्यात ताळमेळ घातला गेला नाही तर येत्या काही वर्षात शहराला भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागेल. त्यामुळे पुण्यातील काही ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र येत पाण्याविषयी जनजागृती करण्यासाठी पथनाट्य सादर केलं. वासुदेव आला हो वासुदेव आला, पाणी बचत सारे मिळून करू चला, असं म्हणत वासुदेवाच्या भूमिकेत अण्णा जोगदंड यांनी पथनाट्याची सुरुवात केली. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूते ईश्वर आहेत असं वासुदेव सांगत होता. पाण्याची बचत केली नाही तर येत्या काही वर्षात शहराला भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागेल आणि मग भविष्यात 3 दिवसांनी पाणी पुरवठा शहरातील नागरिकांना स्वीकारावा लागेल. याच दृष्टीनं विचार करून शहरातील प्रत्येक माणसानं पाणी जपून वापरलं पाहिजे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वड, पिंपळ अशा वृक्षांची लागवड केली पाहिजे, अशी माहितीपूर्ण संदेश देणारं हे पथनाट्य सादर करण्यात आलं.
पाणी फेकू नको रे मानवा, तू पाणी फेकू नको रे.
जर 3 दिवसांनी शहराला पाणीपुरवठा झाला तर या विषयावरचं ते पथनाट्य होतं. सांगायला आम्हाला खरं म्हणजे असं वाटतं की हे सगळं जे आम्ही करत आहोत आणि ह्या सगळ्या ज्या कृती करत आहोत याच्या मागे निश्चित कारण आहे, ते म्हणजे आपल्या शहराची वाढती लोकसंख्या आणि आपल्याकडे जी धरणं आहेत ती त्यांची जी क्षमता आहे ती परिपूर्ण नाही. त्यामुळं पाणीपुरवठा भविष्यामध्ये निश्चितपणे आपल्याला कमीत कमी स्वीकारावा लागणार आहे. यासाठी आपल्याला पाण्याची आज बचत केली पाहिजे आणि ही पाण्याची बचत करण्यासाठी म्हणून खास सर्व सामाजिक संस्था आम्ही एकत्र आलो आणि पिंपळे गुरवच्या ज्या राजमाता जिजाऊ गार्डन आहे तिथं आम्ही हे पथनाट्य घेतलं. तिथं असंख्य माणसं सकाळी व्यायामासाठी येत असतात आणि सर्वांच्या कानावर पाणी बचतीचा संदेश जावा या उद्देशाने हे पथनाट्य आम्ही घेतलेलं आहे. धन्यवाद.
पुण्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. Shivani Dhumal, news 18 local, Pune.